नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्री तालुक्यातील ककाणी भडगाव डांबरीकरण रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा गौडबंगाल प्रकार समोर आलाय. या गौडबंगाल प्रकाराची तात्काळ चौकशी करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी थेट रस्त्याचे काम बंद पाडले आहे. डांबराऐवजी धूळ, मजबूतीऐवजी फसवणूक आणि विकासाऐवजी थेट लूट अशीच या रस्त्याची अवस्था असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. रस्त्याचे काम पाहून गावकऱ्यांनी प्रथम संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग या अधिकाऱ्यांशी संवाद साधत तक्रार केली. मात्र निकृष्ट दर्जाबाबत ठोस मुद्दे मांडूनही अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. कामाची गुणवत्ता जैसे थे ठेवण्याच्या या अरेरावीमुळे अखेर गावातील तरुण मंडळींसह ज्येष्ठ नागरिक एकत्र आले आणि संतप्त होत थेट सुरू असलेले रस्त्याचे काम बंद पाडले. विशेष म्हणजे बांधकाम विभागाच्या अभियंत्यासमोरच ग्रामस्थांनी हाताने रस्ता उकरून दाखवला, तरी रस्ता चांगला आहे असा दावा करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेने नागरिकांचा संताप अनावर झाला. यामुळे अखेर ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत निकृष्ट काम बंद करण्याचा निर्णय घेतला. निकृष्ट दर्जाचे काम बंद पाडणे म्हणजे सरकारी कामात अडथळा की जनतेचा हक्क, की आता वरिष्ठ अधिकाऱ्यांची कानपिचकी काढण्याची वेळ आली. ग्रामस्थांनी निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारासह संबंधित इंजिनियरांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच गावकरी जर निकृष्ट काम थांबवत असतील तर गुणवत्ता तपासणी करणारे अधिकारी नेमके झोपले कुठे आहेत असा प्रश्नही उपस्थित करण्यात येत आहे. याहून गंभीर गोष्ट म्हणजे अशा निकृष्ट कामांना नेमके कोण पाठीशी घालत आहे याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही संतप्त ग्रामस्थांनी केली आहे.
नाही नाही,
कमी भेटली.
थांबा थांबा, घ्या घ्या, चालू आहे चालू आहे, बोला ना.
दर्जाचं होतंय का एवढं सांगा.
हे काम चांगल्या दर्जाचं आहे.
चांगलं करून द्यायची जबाबदारी.
नाही, पूर्ण खराब आहे.
ऐकून घ्या जरा 2 मिनिटं. काम पूर्ण नवीन करत असेल तर करा, नाही तर बंद करून द्या.
बरोबर.
याच्यावरती अजून एक लेअर बाकी आहे, अजून एक लेअर बाकी आहे याच्यावरती, अजून एक लेअर बाकी आहे.
कापूस खरेदी प्रक्रिया जलद गतीने करण्यात यावी व शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये यासाठी राज्याचे पणन मंत्री तथा Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी अचानक दोंडाईचा येथील अभिषेक जिनिंग अँड प्रोसेसिंग या भारतीय कापूस निगमच्या खरेदी केंद्राला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली.
यावेळी जयकुमार रावल यांनी कापूस नोंदणी, स्लॉट बुकिंग व प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया यांचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी शेतकऱ्यांनी बुकिंगमध्ये येत असलेल्या मोठ्या तांत्रिक अडचणींचा पाढा मंत्र्यांसमोर वाचला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेत मंत्री जयकुमार रावल यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि त्यांची कडक शब्दात झाडाझडती घेतली. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण येणार नाही यासाठी आवश्यक ते नियोजन करावे अशा सूचना केल्या. यावेळी पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी पिकवलेला कापूस शासनाच्या किमान हमीभाव योजनेत वेळेत विकला गेला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे. शेतकऱ्यांनी साठवलेला कापूस विक्री करताना कुठलीही अडचण येणार नाही यासाठी यंत्रणेने आवश्यक ती काळजी घेऊन उपाययोजना कराव्यात. तसेच कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक, जलद करण्यात यावी. तसेच ज्या ठिकाणी जिनिंगची खरेदी क्षमता कमी आहे त्या जिनिंगची क्षमता वाढवण्याचे निर्देशही त्यांनी याप्रसंगी दिले. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरून जाणाऱ्या मोटरसायकल स्वारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात मोटरसायकलवरून प्रवास करणाऱ्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. मृत पावलेली महिला शहादाजवळील मलोण येथील असल्याचे सांगण्यात येत होते. शहादा दोंडाईच्या रस्त्यावरून जात असलेल्या मोटरसायकल स्वाराचा फॉरेस्ट ऑफिसजवळ एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने अपघात झाला. यावेळी सायकलच्या मागे बसलेली महिला मागून येणारे ऊस भरलेल्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. यात मोटरसायकल स्वार जखमी असून त्याला रुग्णालयात पाठवण्यात आले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ अपघातस्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी काही तास वाहतुकीची समस्या देखील निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी वेळीच दखल घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. या अपघातात मृत पावलेली महिला शहादा मुलुंड येथील रहिवासी असल्याचे सांगितले जात होते. तसेच या मृत पावलेल्या महिलेला मोहिदा येथील प्राथमिक रुग्णालयात हलवण्यात आले होते. दरम्यान मोटरसायकल स्वाराला धडक देऊन पळ काढणाऱ्या अज्ञात वाहनधारकांचा शोध पोलीस घेत आहे. प्रतिनिधी गणेश बागुल. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावाच्या ओळखीचा कणा असलेली पारंपरिक घोंगडी विणकाम व्यवसाय आता जागतिक स्तरावर पोहोचणार आहे. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या पुढाकाराने या व्यासपीठावर एक डॉक्युमेंटरी ड्रामा तयार केला जात असून यामुळे मालपूरचा हा वेगळा ठेवा जगासमोर येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा पारंपरिक व्यवसाय आणि रंगारी कापड रंगवण्याचा घोंगडी व्यवसाय नामशेष होण्याच्या मार्गावर होता. आता भारत दूरसंचार निगम आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या उद्योगाला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. शासकीय नवसंजीवनी या चित्रपटामुळे घोंगडी विणकरांच्या अडचणींना वाचा फुटणार असून त्यांच्या उत्पादनांना मोठी ग्राहकपेठ उपलब्ध होणार आहे.
मालपूरचा गौरवशाली इतिहास आणि पारंपरिक कला आता साता समुद्रापार जाणार असल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. परिसरात या डॉक्युमेंटरीच्या चित्रीकरणाची नागरिकांमध्ये चर्चा रंगली आहे. सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि आत्मविश्वासाचा संगम असलेल्या Forever Star Miss Teen India 2025 season 5 या राष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेच्या महाअंतिम फेरीत Dhule शहराची कन्या तनिष्का महेंद्र जैन हिने उपविजेतेपद पटकावत राष्ट्रीय स्तरावर Dhule शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. या स्पर्धेसाठी पालकांसह धुळेकरांचा संपूर्ण पाठिंबा मिळाला आहे. त्यामुळेच हे यश मिळवता आल्याची माहिती तनिष्का जैन हिने पत्रकार परिषदेत दिली. Dhule शहरातील साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी तनिष्काचे वडील महेंद्र जैन व कुटुंबीय उपस्थित होते. तनिष्का म्हणाली की ही स्पर्धा 19 ते 21 डिसेंबर दरम्यान जयपूर येथे हॉटेल रॉयल ऑर्किड व अधिकृत झी स्टुडिओमध्ये मोठ्या दिमाखात पार पडली. देशभरातून 10,000हून अधिक तरुणींनी या स्पर्धेसाठी अर्ज केले होते. विविध फेऱ्या, ऑडिशन्स व कठोर निवड प्रक्रियेनंतर सर्वोत्तम स्पर्धकांची महाअंतिम फेरीसाठी निवड करण्यात आली होती. या हजारो स्पर्धकांमधून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत तनिष्काने आपल्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने, बुद्धिमत्तेने आणि ग्रेसफुल रॅम्प वॉकने परीक्षकांची मने जिंकली. विशेष बाब म्हणजे सांस्कृतिक फेरीत तिने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारत महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, स्त्री शिक्षणाच्या परंपरेचा प्रभावी संदेश दिला, ज्याचे उपस्थितांकडून विशेष कौतुक करण्यात आले. देशभरातील विविध संस्कृतींचे प्रतिनिधित्व करणाऱ्या स्पर्धकांमधून उपविजेतेपद मिळवणे ही Dhule शहरासाठी अभिमानाची बाब मानली जात आहे. तनिष्काच्या या यशामुळे Dhule शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून तिच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
तर आता माझी मी तुम्हाला ओव्हरऑल जर्नी सांगेल की ती कशी स्टार्ट झाली. माझे आंटी आहेत, गायत्री आंटी, त्यांनी मला असं मला एक सजेशन दिलं की तू Miss India, Miss Teen India याच्यामध्ये पार्टिसिपेट कर. तर मला तेव्हा इतकी आयडिया नव्हती त्याची, बट मी ऑनलाईन बघितले त्याचे व्हिडिओज आणि मला इंटरेस्ट डेव्हलप झाला त्याच्यामध्ये. मग मी माझं रजिस्ट्रेशन केलं.
माझं ऑडिशन झालं. सर्वात आधी ऑडिशनचं माझं रिपोर्ट कार्ड आलं. त्याच्यामध्ये मला समजलं की मी पुढच्या स्टेपसाठी सिलेक्ट झाली आहे.
Dhule महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालावधी दिनांक 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 इतका असून 23 तारखेपासून कालपर्यंत म्हणजे जवळपास 8 दिवसांपर्यंत शांतता होती. आता मात्र अवघे 24 तास उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिल्लक असल्याने लगबग सुरू झाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिनांक 30 शेवटची मुदत असल्याने आज इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. यात प्रभाग क्रमांक 17 अ मधून गौरव चंद्रकांत उगले, प्रभाग क्रमांक 17 ब मधून सुरेखा चंद्रकांत उगले, प्रभाग क्रमांक 17 अ व ड मधून शिवसेनेचे विनोद जगताप, प्रभाग क्रमांक 16 ड मधून अपक्ष उमेदवार जितेंद्र जगताप, प्रभाग क्रमांक 19 ब मधून MIM पक्षातर्फे आमिर असलम पठाण, प्रभाग क्रमांक 9मध्ये बसपा पक्षातर्फे अनिता सिद्धार्थ पारेराव, प्रभाग क्रमांक 7 अ मधून अपक्ष उमेदवार प्रभावती रामधार परदेशी, प्रभाग क्रमांक 9मध्ये पूनम विजय भांबरे, प्रभाग क्रमांक 11मधून अपक्ष उमेदवार कैलास मराठे, प्रभाग क्रमांक 2मध्ये अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट अमित दुसाने यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभा परदेशी यांनी शक्ती प्रदर्शन करत वाजत गाजत उमेदवारी अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक 15च्या Congress च्या उमेदवार साजिता बी अजिज खान पठाण यांनीही अर्ज दाखल करण्यासाठी वाजत गाजत रॅली काढली. या रॅलीत समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर काही उमेदवारांकडून दुपारी उशिरापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे काम सुरू होते.
Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही प्रभाग क्रमांक 9मध्ये आमचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि याही पुढच्या ज्या प्रभाग आहेत त्या त्या ठिकाणीसुद्धा आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत. आणि जे काही या नगरपालिकेमध्ये जी उदासीनता आहे, जे भ्रष्टाचार आहे, या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत आणि जनतेचा कौल घेणार आहोत.
यश ज्ञान फाउंडेशन संचलित यश ज्ञान इन्स्टिट्यूट यांच्या वतीने JK Thackeray hospital, Sakri road, Dhule येथे 2 दिवसीय मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन वर्कशॉपचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या वर्कशॉपला पालक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन संकल्पना, मेंदूची कार्यपद्धती, एकाग्रता वाढवण्याच्या तंत्राचा परिचय करून देण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या सकारात्मक बदलांचा अनुभव पालकांनी प्रत्यक्ष घेतला.
दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना ब्लाइंड फोल्ड म्हणजेच डोळ्यावर पट्टी बांधून विविध कृती करून सर्वांनाच अचंबित केले. विद्यार्थ्यांनी डोळे झाकून रंगाची ओळख पटवणे, रंगीत चित्राचे रंग ओळखणे, एका सुईमध्ये सलग 10पैकी 10 धागे अचूकपणे घालणे, तसेच नोटांवरील क्रमांक अचूकपणे ओळखणे अशा अनेक प्रात्यक्षिकांद्वारे आपली क्षमता सिद्ध केली. या प्रात्यक्षिकांमुळे पालकांनी आपल्या मुलांमध्ये झालेला आत्मविश्वास, एकाग्रता आणि स्मरणशक्तीतील बदल स्वतः अनुभवला. या वर्कशॉपमध्ये संस्थेच्या संचालिका सौ आशा सोनवणे, श्री ज्ञानेश्वर सोनवणे तसेच प्रशिक्षिका शुभांगी भामरे, ट्रेनर डॉक्टर विजय बजाज यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या योग्य प्रशिक्षण कार्यपद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, लक्ष केंद्रीकरण आणि आंतरिक क्षमतांचा विकास झाल्याचे पालकांनी सांगितले. यावेळी उपस्थित पालकांमध्ये डॉक्टर दीपक खोरे, सौ योगिता खोरे, सौ वैशाली नेरकर, श्री मुकेश बारी, श्री उमाकांत खापरे, रिपीट, श्री उमाकांत खपरे, सौ हर्षा अमोल जगताप, श्री हेमंत सोनवणे, श्री राजीव गीते तसेच PSI Shri Rahul Awachar sir यांच्यासह अनेक पालकांचा समावेश होता. सर्व पालकांनी वर्कशॉपबद्दल समाधान व्यक्त करत यशज्ञान इन्स्टिट्यूटच्या उपक्रमाचे कौतुक केले. या मिड ब्रेन ॲक्टिव्हेशन वर्कशॉपमुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, मानसिक व भावनिक विकासाला चालना मिळत असून भविष्यातही असे उपक्रम सातत्याने राबवण्यात येतील, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
Asha Sonawane, founder of Yashadnyan Institute, Aarambh pre school आणि यशोगाथा विथ आशा, आणि ह्या माझ्या पार्टनर आहेत शुभांगी भांबरे मॅडम. आम्ही गेले 10 वर्ष अबॅकस आणि वेदिक मॅथ्स याचं काम तर करतच आहोत. धुळ्यामध्ये आमच्या 7 ब्रांचेस आहेत ज्या एकदम चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह आहेत आणि धुळ्यात प्रत्येक 2 किलोमीटरला आपलं सेंटर असावं या उद्देशाने आमची वाटचाल तर सुरूच आहे. 2 वर्षापूर्वी आपण आरंभ नावाने प्री स्कूलही स्टार्ट केली, जी धुळ्यातली पहिली अशी प्री स्कूल आहे जिथे CBSE proposed एज्युकेशनसोबत आत्ता आपण स्पिरिच्युअल जी आपली भारतीय संस्कृती आहे, तिच्या ज्या परंपरा आहेत, ज्या गोष्टी आता मुलांना विलुप्त होत आहेत, मुलांमध्ये आपल्याला दिसत नाही, तर त्या सगळ्या गोष्टी आपण मुलांमध्ये आणण्याचा, जपण्याचा प्रयत्न करतोय. ही प्रवास वाट तर आपली सुरूच आहे, पण आता एक नवीन गोष्ट आम्ही घेऊन येतोय. आतापर्यंत आम्ही का सुरू केली नव्हती याच्या मागे रिझन होतं की ही जी गोष्ट आम्ही सुरू करतोय हिच्यासाठी आम्हाला पर्टिक्युलर वेळ देणं खूप महत्त्वाचं होतं आणि जोपर्यंत आपल्याकडे तितका निवांत वेळ नव्हता तोपर्यंत आम्ही या गोष्टीला हात लावला नव्हता. पण then धुळ्यामध्ये आपण घेऊन येतो आहे यशज्ञान मिड ब्रेन ॲक्टिवेशन नावाचा कोर्स आपण घेऊन येतोय. आज त्याचे सगळे डेमोज, विद्यार्थ्यांचे सगळे रिझल्ट्स आपण शेअर केलेलेच आहेत, बऱ्याच पॅरेंट्सने पण बघितले आणि आजच्या वर्कशॉपमध्ये जास्त तर डॉक्टरांचे, पोलिसांचेच मुलं होते. सो आत्ता आपण धुळ्यामध्ये ती गोष्ट घेऊन येतोय. मिड ब्रेन ॲक्टिवेशन अशा या कोर्सचं नाव आहे, ज्याच्यामध्ये मुलांना ब्लाइंड फोल्डने वस्तू आयडेंटिफाय करणे, ओळखणे, स्मेलने बघणे ही तर गोष्ट आहेच, पण ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा पलीकडे काय आहे माहिती आहे का, मुलं आत्ता ज्या या धकाधकीच्या जीवनामध्ये जे स्ट्रेस होतोय तो स्ट्रेस जो आहे ना मुलांचा, तो आम्ही अबॅकस थ्रू तर थोडा कमी करतोच आहे, पण त्या संपलेल्या स्ट्रेसला विसरून आपल्या ज्या दैनंदिन जीवनातल्या समस्या आहेत त्या समस्यांना मुलांनी किती बहादूरपणे तोंड दिलं गेलं पाहिजे. आलेल्या समस्यांमध्ये मार्ग स्वतः निवडले पाहिजे, स्वतःचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे, आपले जे राईट आणि लेफ्ट ब्रेन आहे त्यांच्यावर काम झालं पाहिजे, जेणेकरून मुलांना आज ज्या पण चॅलेंजेसमधून जात आहेत त्या ओव्हरकम करून त्या सगळ्या गोष्टी त्यांना मजेशीर वाटल्या पाहिजे. आणि त्यांचं जे
आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.